गुड्डे, झाला ना सगळं घेऊन? काही राहिला का? बघ बाबा आठवण करून. स्लॅक झाले, स्लीप झाली, अजून निकर झाले, अजून टावेल, अजून काही लागते का? नाही ना मम्मी, झाले तरी. अजून काय लागणार आहे? नाही, काही विसरला असेल तर सांग बाबा. का मम्मी, तिकडे मिळणारच नाही का? इथूनच सगळं काही घेऊन देते तर. अरे मिळेल तिथं पण, पण कुठं जाणार आहे घ्यासाठी तिथं? काही सायकल बिकल आहे का तुझ्याकडे? जाशील तर. ताई तर इकडूनच नेते ना. काही मग लागला साबण बिबून तर घेऊन घेते तिकडून. हो, तर ताईचं सामान आहे तरी मम्मी. होते होते, आता काही नाही लागत. बघ बा आठवण करून, मग म्हणशील नको की मम्मी मला हा नाही घेऊन दिली ना तो नाही घेऊन दिली म्हणून. अरे मम्मी, बघ आठवला आठवला. मम्मी, मला जीन्स पाहिजे ना तिथं क्लासेसमध्ये घालायसाठी. जीन्स लागतील मम्मी, टी शर्ट तर तिथूनच मिळेल. बघ, आताच म्हणत होती की काही नाही लागत ना, मग बोंबलली असती. तसं नाही मम्मी, तिथून घ्यायचा विचार होता म्हणून सांगत नव्हती मी. नाही नाही, इथूनच घे. का तिथं घेते तर माहित नाही.
अरे कोणता तिथून घेईन म्हणते गुड्डी, तर घेऊ दे ना. हं? दोघे बहिणी जातील आणि घेतील.
हो, पण तिथं कुठे जातील?
अरे माहित आहे पिंकीला, आता ते झाला ना 2 वर्ष राहत आहे तिथं, तर माहित आहे तिला सगळं तिथला. तू टेन्शन घेऊ नको, त्यांना जो जो लागेल तो घेतील तिकडे. घेऊ दे तिकडे घेऊन म्हणतात तर. पिंकीच्या पसंतीने घ्यायचा विचार असेल गुड्डीच्या.
ठीक आहे बाबा, मला काय, तिथून घेतील. मम्मी, मला कानातले बघायचे होते छोटे छोटे. हे देवा, किती कानातले घेते बेटा तू? हा, तुझ्याकडे किती सारे आहेत कानातले. का मम्मी, कुठं आहेत? मोठे मोठे आहेत ते कानातले. तसे नाही, छोटे छोटे पाहिजे तिथं घालून जायसाठी. बाप रे बाप, पोरींचा काही सांगता नाही येत. 4-5 जोड असतील कानातले, तरी बाईला अजून कानातलेच पाहिजे. 4-5च म्हटली, जास्तच असतील. हो आहेत मम्मी, पण ते नाही आहेत ना तसे कार्यक्रमात घालायचे आहेत ते. तसे घालून जाईन का तिथं? एकदम छोटे छोटे पाहिजेत मला. सोन्याचे घे म्हटली तर नाही म्हणते. हट मम्मी, मी नाही घेत सोन्याचे. वेगवेगळे डिझाईनचे मिळत नाही घालायला. एकच एक एकच एक घाला.
अरे आता कुठं सोन्याचे घे म्हणते? हं? आता वेळ आहे का सोन्याचे घे म्हणायला? पैसे बिसे तर पाहिजेत सोन्याचे. सोना किती महाग झाला.
अहो आता नाही म्हणत, मागेच म्हटली होती हिला घेऊन देऊ का म्हणून, तर नाही म्हणाली. पिंकीला घेऊन दिला ना तेव्हा, तेव्हाची गोष्ट करत आहे. तेव्हा हिच्यासाठी पण छोटे छोटे करून दिली असती एकाच ग्रामचे ना, तर बरे झाले असते. आता तर हिंमत नाही होत बाबा, खूप महाग झाला सोना. आणि आता तर कुठं घेऊन होणार, 2 वर्ष हिलाच पैसे लागतील हिच्या शिक्षणासाठीच. मम्मी अशी म्हणशील तर मी नाही जात, जा, मी नाही शिकत हो. अरे बेटा, माझ्या म्हणायचा अर्थ तो नाही आहे. तुझं शिक्षण महत्वाचं आहे आधी, नंतर बाकीचे कामं होत बसतील. सोना बिना नंतर होईल, तुझं शिक्षण महत्वाचं आहे. खूप शिक चांगली, चांगले डॉक्टर बन, तो महत्वाचा आहे बेटा. त्याच्यासाठी किती पैसे लागले तरी आम्ही पुरवू. बस तू अभ्यास कर चांगल्याने. हो ना ग मम्मी, करेन ना. आणि मम्मी पप्पाजी, तुमची इच्छा आहे ना, मी नक्की डॉक्टर बनेल. हो हो बेटा, आमचा आशीर्वाद आहे तुला, तुझे सगळी इच्छा पूर्ण होत.
चला चला, अजून का घ्यायचं आहे तर घ्या. बघ मोसम कसा होत आहे. हा, पाऊस यायची शक्यता आहे. चला लवकर घ्या.
हो जी बाबा, घरी जाऊन अजून मला नाश्ता बिस्ता बनवायचा आहे.
चल ना, तर कोणता कानातले म्हणते तर घेऊन दे ना.
हो, आता घेऊन तर द्यावं लागेल.
किती रुपयाला येतात? 50-60 रुपयाला का?
नाही नाही पप्पाजी, 5-10 रुपयाला मिळतात.
5-10 रुपयाचे तर चला ना मग पटकन. ते 5-10 रुपयासाठी गणगण लावून राहिली कोणता तू पण. घेऊन घे, घेऊन घे बेटा, आणि 3-4 जोड घेऊन घे.
<laughs> नाही नाही पप्पाजी, 3-4 जोड नाही घेत, एकच एकच जोड पाहिजे मला. चला चला, नाही तर बाबा अजून 10 जोडी घे म्हणतील तुझे पप्पाजी तुला. शांताताई, कुंताची तब्येत बरी नाही आहे का? दुखणा भरला वाटते तिला वावरातल्या कामाच्या.
का म्हणते ललिता, तब्येत खराब आहे का कुंताची?
मला माहित नाही बाबा, मी आता शांताताईला विचारतच आली नाही ना ते. गंगू मावशी, ललिता, कुंताची तब्येत वगैरे ठीक आहे, तिला ताप बीप काही आला नाही आणि काही कामाचा दुखणा बिकणाही नाही भरला.
बापा तिची तब्येत ठीक आहे, हं? तिला कामाचं दुःख नाही आहे भरला, तर मग आली काऊन नाही? हां बरोबर आहे.
का बरोबर आहे मावशी?
पाहुणे बिवणे आले असतील घरी.
नाही नाही गंगू मावशी, पाहुणे वगैरे कोणी नाही आले. वावरात गेली असेल आपल्या घरच्या. रमेश भाऊ रागवले असतील म्हणून गेली असेल आपल्या वावरात, म्हणून नाही आली इकडे. हट बापा ललिता, काही ना बाई तर काढून राहिल्या तुम्ही. तिला ना घरी कामं आहेत म्हणून नाही आले. बापा बापा, असे कोणते काम आहेत तर तिला म्हणून ते आले नाही? घरचे कामं केव्हाही करता येते, इकडून गेल्यानंतर रात्री करता येते. अरे तसा नाही ललिता, गुड्डी ना उद्या जात आहे तर तिच्यासाठी काही नाश्त्या बिस्त्याचा बनवून राहिली आणि काही घ्यायचं आहे म्हणे, काही तिच्यासाठी कपडे बिपडे काही सामान लागत असेल तर ते जाणार होते घ्यायसाठी पण, म्हणून नाही आली. कुठे चालली गुड्डी? गुड्डी ना नागपूरला चालली. बापा, तिची मोठी पोरगी तर नागपूरमध्येच आहे ना? हो, पिंकी आहे ना. तर ह्या गुड्डीला तिथंच शिकवतात का? का हो हो, तिथंच शिकवून राहिले. पागलच आहे बापा कुंता, आता एका पोरीला इकडेच नाही शिकवायला पाहिजे का? तिथं पाठवते. इकडे का शिक्षण नाही आहे का चांगला? अरे ललिता, तसा नाही, ते जे शिकते ना तो इकडे नाही आहे म्हणून ते तिथे ॲडमिशन केला त्यांनी. का शिकून राहिली तर ते आता तर 11वीत काहीतरी गेली ना ते. हो 11वीत गेली, पण ते क्लासेस लावले आहेत तिने. बाप रे बाप, ह्या तिघी जणी किती वेळ झाला गेल्या तर यायच्याच आहेत <laughs> आणि सोबतच लागली का तिघीं? नाही तसं नाही राहत शांताताई, एकीला लागते आणि दोघी जणी जातात सोबत, आराम मिळाला पाहिजे म्हणून. आता इथं इथं आपण पाणी पेला त्यांच्या गेल्यावर 5 मिनिट बसला, तर का आराम नाही मिळाला का? आता चाललो ना आपण कामं करायला, त्यांना जास्त आराम मिळेल तिकडे गेल्या तर, असं नाही का? हो बापा, काही म्हणताही नाही येत कशाला जाता का काही म्हणून. रजनी ना दुर्गा घुसूळ फुसूळ घुसूळ फुसूळ सुरू होता त्यांच्या. त्या जायला बसल्या ते माझी ननद कावेरी, मी येतो म्हणते, लागली असेल हो कावेरीलाही म्हणून गेली असेल. नाही मावशी?
नाही बापा, आपण काही नाही बोलू तिच्याबद्दल, फालतू बोलेन आणि ऐकतच चाली गेली तर आली उपाद मग.
शांतताई शांतताई, त्या येऊन राहिल्या, त्या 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 पहा बरं, इकडेच आहेत ह्या शांतताई वगैरे. आणि मार बोंबलत होते, ह्या कामालाही लागले असतील, आपल्याला खूप वेळ झाली. आणि इथंच तर आहेत ना शांतताई वगैरे. अहो बापा, तुमचीच वाट पाहत होता आम्ही, आता जातच होता वाट पाहिला, काही आल्या नाही तुम्ही लवकर, आता जातच होता. किती दूर गेले होते तर तुम्ही? हां, खूप वेळ लावला ना, किती दूर गेले होत्या? <laughs> शांतताई का सांगू नाही बापा, काहून का झाला, काहून असून राहिले? धावला असेल कोणी यायच्या मागे.
हट बापा ललिता ताई, तुम्ही तर काही ना बाईच बोलता. काही ना बाई म्हणजे आता तू तशी बोलूनच राहिली ना, सांगून राहिली ना, हसू हसू. नाही वहिनी, कोणी धावला बिवला नाही. तर मग काय झालं शांतताई, सगळ्या वावरामध्ये ना लोक आहेत, हं? जागाच नव्हती, सगळे जिकडे तिकडे लोकच दिसत होते. मग दूर जावं लागलं आम्हाला त्या नाल्याकडे, म्हणून एवढा उशीर झाला. तिघींना नाही लागली होती का? नाही नाही बापा, मी इथे बाथरूमलाच गेली होती, ह्या दोघींना लागली होती. तर दोघींना जाऊ द्यायला पाहिजे ना, तू कशाला गेली तर? आता इथं कुठं बसू म्हटले बाथरूमला पण. आता शांताराम भाऊ वगैरे इथंच होते जवळच, आणि ते कधी येऊन जातात बापा, टपकून जातात. म्हणून म्हटले तर जाते यांच्यासोबत, मला का माहित होतं एवढं दूर जावं लागेल म्हणून. चला चला रजनी, कावेरी, चला चला. घरच्या बाईला तर तेवढा काही नाही, पण दुसऱ्यांनाच मोठा येऊन जाते. घरचे तर वावरवाली बाई तर चुपचापच आहे. चल, अजून माहित नाही काही कामं बिमं केलं असते की नाही तर किती बोलले असते आता. पाय दुर्गा, तुला नाही म्हणत आहे मी, मी रजनीला बोलली ना. हं? ते रजनी तर काही नाही बोलत आहे ना, तू कशी बोलून राहिली तर? शायनी कुठली नाही तर. अरे जमकते वाटते आता यांची इथंच.
नाही, या शांताला किती वेळ म्हणतो मी, हं? पण नाही, गोष्ट छकालत बसते. किती वेळची आता इकडे पाणी प्यासाठी आले आहेत ह्या. शांता बाबा, शांता, पाण्याचा माठ आण म्हणली तिकडे, तर आणायचीच आहे ना तू तर?
हो, ह्या गेल्या होत्या तिकडे बाहेर थोड्या, तर मी म्हटली ह्या येतील पाणी गिनी घेतील आणि मग घेऊन येतो म्हटली, म्हणून नाही आणली. अहो आता आणतच होती मी, आताच आले ह्या. आता आले तर पिऊन टाका ना, राहू द्या इथं सावलीमध्येच माठ.
हो, आता आलो तर पेतो. जा ना तुम्ही, हं? पटकन काम उरकवा बा, आज पाण्याचा मोसम होऊन राहिला, बातम्यामध्ये पाणी सांगितलं आहे.
हो का? हो, होत आहे म्हणा आज पाण्याचा मोसम. चला हो बापा पटकन, पाऊस गिऊस येईल तर फालतू काही कागद बिगदही नाही आणला पांघरायसाठी. हो चला चला. तुम्ही पाणी पिता का तर पाणी पिऊन घ्या, आम्ही जातो तोपर्यंत. हो हो, पितो आम्ही पाणी नाही येतो.
अरे वा, सेंट तर एक नंबर येऊन राहिले ना. का बनवून राहिले बाबा कोणता? अरे कोणता कोणता? मागे बनवणं सुरू असेल हिचा, खूप वास येत आहे इकडे तर. चल मागेच जातो मी किचन मध्ये. अरे कोणता, आता मी येतच होतो तिकडे किचन मध्ये.
कशाला हो? तुम्ही आवाज दिला का मला? थोडा आवाज आला तुमचा.
हो, आवाज दिलो ना, बाहेर आली नाही तर आता येत होतो तिकडे किचन मध्ये.
कशासाठी आवाज दिला का?
का बनवून राहिली तर खूप सेंट येऊन राहिली बाबा.
<laughs> काही पण, मला तर एकही वास नाही येत ना.
अरे नाही, आता बाहेरून आलो ना मी, जसा दरवाजा खोलून आतमध्ये आलो तसे एवढी वास आली, म्हटलं का बनवत आहे बाबा कोणता?
काही नाही, चकल्या वगैरे बनवली, चिवडा आणि थोडासे शंकरपाळे बनवली.
चकल्याची वास आहे. आण ना थोडासा, आण ना, बघू कसं झालं तर.
कसं होईल तर चांगलाच होईल.
अरे तर टेस्ट तर करू दे, कसा झाला तर.
आता खाता का हो? सकाळी खाल ना, आता खाल ना, मग जेवण कोणत्या पोटामध्ये कराल?
काय आहे, पुष्कळ मोठा पोट आहे माझ्या. आण ना, आण ना, खूप दिवस झाला काही चिवडा बिवडाही नाही बनवली, हं, चकल्या बिकल्याही नाही बनवली, आता बनवली तर थोडासा दे तरी बापा.
बापा बापा, आताच तर 8 दिवसाच्या आधी चिवडा बनवली होती ना, 2 दिवस झाले आता फक्त नाही नाश्ता केले तर. हं? तर म्हणून राहिले की चिवडा नाही बनवली, हा नाही बनवली, तो नाही बनवली. तो डब्यामधला कोण खाते तर आपोआप संपते का?
अरे बापा दे ना.
<laughs> देते ना जी, मजाक करत आहे. मगाशीच बघितले मी येऊन तर तुम्ही नव्हते इथं, प्लेटमध्ये काढली होती पण होतेच नाही तुम्ही.
वा रे गडी, मजाक करते नाही?
काहून मी नको घेऊ का मजा तुमची?
आण आण, हा आईसाठी आण, माझ्यासाठी आण.
अहो झाला बापा, आईचा खाऊन झाला, दिली मी, तुम्हीच नव्हते.
तू पण खाल्ली का?
नाही नाही, मी नाही खात.
गुड्डी गुड्डी का करून राहिली?
अहो तिला म्हटली आठवणी आठवणीनं आपली पॅकिंग वगैरे कर, मग कसं सामान राहून जाते.
गुड्डीने खाल्ले का मग चकल्या?
बापा तिला सांगावं लागते का सुरुवातीलाच? काढता बरोबर. त्या कामात तर मोठी हुशार आहे पोरगी. आता देईन ना बनवून तर पिंकीपेक्षा हे गुड्डीच जास्त मुरव मारव करेल. पिंकी नाही खात तेवढे, पण या गुड्डीला पाहिजे.
खाऊ दे ना, खाऊ दे, आवडते तर खाते.
सोनूचे बाबा याचेच आहेत आतापर्यंत वावरातून. खूप उशीर केला ना आज यायसाठी. बापरे किती उशीर केला हो यासाठी तुम्ही.
निघालो वगैरे वावरातून मी लवकर, रस्त्यामध्ये सरपंच भाऊ भेटले तर त्यांच्यासोबतच गप्पा गोष्टीमध्ये उशीर झाला.
बापा बापा, अशा कोणत्या गप्पा गोष्टी मारल्या तर हं? मला म्हणता ना मग मी कोणाच्या इथं जाते, थोडा उशीर झाला की बस मला म्हणता मग.
काही नाही बाबा, ह्या अशाच आपल्या वावरा शेतातल्या गोष्टी. त्यांचे पोरे मस्त आले शांत, 2 दिवसात नाही तर पकडतो म्हणून राहिले ते रोना.
आले असतील नाही तर काय, एक महिना झाला ना पेरणी केला त्यांनी, तर आपला पण सोनारवालीवरचा पर आला असेल तरी.
हो, आता अकाडी बिकाडी झाली की मग आपणही सुरू करून टाकू.
मी वाट पाहून राहिली तुमची, काऊन नाही आले बापा, काऊन नाही आले बापा, इतका उशीर केला. त्यांच्या घरी गेले होते का का सरपंच भाऊच्या?
नाही नाही, हिरालालच्या पानठेलामध्ये बसला मग थोडा वेळ.
असा म्हणजे चहा पाणी झाला तुमच्या, म्हणूनच आता येता बरोबर शांता चहा बनव नाही म्हटले तुम्ही.
आता सरपंच भाऊन पाजला तर काय प्यासाठी, चहाची तर आवश्यकता होतीच. घरी येऊन नाही तर चहा बनव म्हटलं असतो.
बनवली पण नसती, आता एवढ्या उशीर आले तुम्ही, चहा मिळालाच नसता तुम्हाला.
काहून नाही मिळाला असता?
हो आता वेळ किती झाली, जेवायची वेळ झाली ना, स्वयंपाक बिंपाक झाला तरी.
बापरे, स्वयंपाकही झाला का तुझा?
नाही तर का, आता रात्रीचे किती 8 वाजले ना, मग सकाळी लवकर उठावं लागते, मग लवकर जेवण करून झोपला. उद्या लवकर कामं बिमं करून अजून कुंताच्या घरी जावं लागेल, गुड्डी जाणार आहे ना उद्या, आणि माझ्याकडे जाणार आहे म्हणे.
कुठे चालली गुड्डी?
अहो ते नागपूरला शिकते ना, तर उद्या नेऊन देत आहेत तिला.
हा हा हा, म्हणून नाही आली होती का कोणता आज?
अहो बाबा तुमच्याही लक्षात नाही राहत, हं? पैशासाठी आली होती तेव्हा सांगितलं ना तिनं आज नाही येत म्हणून.
अरे हो खरा, याददाश्त कमी झाली वाटते माणसाची.
हो झाली झाली, अर्धाच कमीच झाली. जा हातपाय धुवा, मी ताट बनवते.
हो हो, धुतो धुतो. अ कोणता कोणता?
हो आले आले. काय झालं हो? लावले होते का मास्तर भाऊंना फोन?
अरे त्या गुरुजीचाच फोन आला होता.
हो का, का म्हणत होते, किती वाजे निघून म्हणत होते?
ते म्हणाले आता अर्ध्या तासामध्ये निघायचं आहे म्हणाले, तर तिकडे घराकडेच ये म्हणाले, तिकडूनच जाऊ म्हणत आहेत.
काहून इकडे नाही येत आहेत का?
अरे तर त्यांच्या घराकडूनच सरळ रोड आहे ना, इकडे अजून उलटे येतील, मग अजून तिकडेच जावं लागेल, तर तिथपर्यंत ये म्हणून राहिले. तर आता स्कूटीनं जावं लागेल, मग स्कूटी ठेवून देईन त्यांच्या इथंच.
हो का?
दोनच बॅग आहेत ना?
हो दोन बॅग आहेत, एक हातामध्ये पकडेल आणि एक समोर ठेवून द्याल हो ते वगैरे. मला वाटलं इकडेच आणतील बा गाडी.
अरे आणलो असतो म्हणत आहेत, पण उशीर होईल म्हणत आहेत, आणि तिकडूनच जायचं आहे तर येऊन जा म्हणून राहिले. हां चालला जातो ना, आहे ना गाडी आपल्याकडे.
हो जमते ना जमते, काही नाही होत, चालले जा मग.
हां झाला का गुड्डीची तयारी वगैरे झाली?
अहो तिला किती वेळची म्हणते आंघोळीला जा आंघोळीला जा, आताशी आंघोळीला गेली.
अरे बाबा, कधी करेल तर मग? हं? पटकन जेवण वगैरे दे तिला, जेवण कर म्हणा.
हो ना, तुम्ही उपाशीच चालले का? जेवा ना गुड्डीसोबत तुम्ही. आता होतच आली असेल, आंघोळी झाली असेल त्याची.
हा, बनव मग ताट बनव लवकर.
हो थांबा, आता गुड्डीला सांगून येते, पटकन तयारी कर म्हणून.
अरे तिला जेवण करू दे ना आधी, मग तयारी करेल.
अहो 5 मिनिट थांबा, भाजी व्हायची आहे.
पाय आता तुझी भाजीच व्हायची आहे.
म्हणून म्हणत आहे गुड्डीला आधी तयारी करून घे आणि मग जेवण करून घ्या ना, निघा मग तुम्ही. तोपर्यंत ते गाडी गिडी पुसपास करा ना आता.
अरे हो, बरं झालं आठवण काढून दिली तर. तुला किती वेळच्या म्हणलं लवकर उठ लवकर उठ, हं? उठत नाही ना काही नाही.
उठली तरी बापा, 5 वाजले होते ना उठली तर.
तरी बघ 5 वाजे उठली तरी तुझे कामं नाही झाले. नुसते फोनवरच बोलत राहते.
अहो तर आता फोन आले तर का बोलू पण नको. पिंकीने फोन केला होता, किती वाजे निघत आहेत बाबा वगैरे म्हणून. तिच्यासोबत थोडा वेळ बोलली, मग ताईचा फोन आला, शांतताईचा.
का म्हणत होते शांतताई?
अहो कधी जाते म्हणत आहे पिंकी, येतो म्हणत आहे घराकडे.
हो का, का म्हटली मग?
मी म्हटले आता मास्तर भाऊंना फोन वगैरे लावतात, विचारतात म्हटले किती वाजे जायचं आहे म्हणून, मग सांगते म्हटले फोन करून. मी आता ताईला फोन करून सांगून देते जेवण झाला की निघत आहेत म्हणून, तर येऊन जाईल मग ताई.
हो लाव लाव फोन लाव, सांगून दे. आणि भाजी बघते विसतो बिसतो लाव बरोबर.
अहो गॅसवर आहे ना, शिजून राहिली, बस 5 मिनिटात नाही तर होते. जा तुम्ही गाडी गिडी पुसपास करा तोपर्यंत.
जातो ना बापा.
गुड्डी झाली का आंघोळ? लवकर कर ना, लवकर तयारी कर. किती वेळची हिच्या मागे लागली मी, आंघोळ कर बाई आंघोळ कर, तयारी कर, नाही ऐकत. आता घाई घाई होईल. चल बाबा फोन लावून टाकते शांतताईला. बेल तर जात आहे, कुठं गेली बाबा ताई, उचलूनही नाही राहिले फोन. हां बोल कोणता. ताई आता जेवण केलं की हे निघतील, हां तर येऊन जा मग तू. हो का, बसले का जेवण करायला? नाही नाही, आता बनवते ताट. ठीक आहे ना, ठीक आहे, येते 15 मिनिटात मग. हो ठीक आहे ताई, ठेवते फोन. काय झालं मम्मी? गुड्डी कपडे घाल ना, नवीनवाले कपडे घाल, जायचे हेच घातले ना कपडे. मग जायच्या वेळेस घालेन ना. अरे त्या गुरुजीचा फोन आला होता, ते अर्ध्या तासामध्ये या म्हणून राहिले तिकडे घराकडे त्यांच्या. हो का, इकडे नाही येत आहेत का ते? नाही नाही, तर आता जेवण करून तुम्ही निघा म्हणून म्हटले कपडे घालून घे. नाही मम्मी, पहिले जेवण करतो मग घालीन कपडे. हां ठीक आहे, मग तशी कर. बॅग वगैरे झाले ना पूर्ण भरून? हो हो झाला, सगळं सामान पकडले. आजी मम्मी तुम्ही असे उदास नका हो ना. नाही नाही होत बेटा, नाही होत.
रे कुंता, तू असं हलका मन करशील तर मग गुड्डी कशी जाईल? हा आहे.
हो हो बेटा, नाही करत हलका मन मी.
मम्मी तू अशी करशील तर मी रडेन. हो नाही नाही बेटा नाही.
बाई गुड्डी बरोबर बसली ना बेटा?
हो आजी बसली ना. हो ताई येतो म्हणत होती, आली पण नाही आतापर्यंत.
आता केव्हापर्यंत वाट पाहायच्या? आता फोन आला होता त्यांच्या गुरुजीच्या, मी म्हटलं 5 मिनिटामध्ये येतो म्हणून.
हा निघा ना बेटा, निघा निघा. कुंतानं फोन करून सांगितलं ना, मग यायला पाहिजे ना शांताना लवकर. दुसऱ्याच्या साधनानं जायचं आहे, आपल्या साधनाचा राहिला असता 5 मिनिट उशिराही गेला असता तरी चालला असता.
अरे आले आले त्या शांतताई आल्या.
बाबा, गुड्डी गाडीवर बसूनही गेली का? हो ना मावशी, किती उशीर केली तू, तुझीच तर वाट बघत होता आम्ही. हो ना ताई, खूप उशीर केली ना, म्हटली ना जेवण करून निघणार आहेत म्हणून. अरे मी भाजी फोडणी टाकून दिली होती घरी, आता सोनू पण नव्हता, हां कोणीच नव्हते घरी, म्हणून मग मला थांबावं लागला. गुड्डी पाया वगैरे पडली ना सगळ्यांच्या? हो लागली ना मावशी पाया सगळ्यांच्या. आता तुमचे पाया लागायचे राहिले बा. नाही नाही, माझी पाया नको लागू, आता उशीर होईल ना तुम्हाला जायला. मी मोठी लवकर लवकर घाई घाईनं आले, मला वाटलं की गेलीच का का बा, मुलाखतही होते की नाही म्हटले. हो ना ताई, अगर एक मिनिटही उशीर केली असती ना आता निघतच होते, बस गाडी चालूच करत होते. त्या गुरुजींचा फोन आला ना लवकर या म्हणून. पाय बाबा, मी म्हणतच होते स्कूटीनं काऊन चालले म्हणून, तर काऊन ते इकडे नाही येणार आहेत का गुरुजी? नाही म्हणाले ना, इकडे नाही येत आहेत, तिकडूनच जे रस्ता आहे ना, मग अजून त्यांना उलटा होईल, इकडे येतील अजून जातील, त्याच्यापेक्षा स्कूटीनं जात आहेत तिथपर्यंत, त्यांच्या इथं स्कूटी ठेवतील, मग येतील वापस, तर मग आणतील स्कूटी. हो बापा, आज तर पाऊस पाऊसच करत आहे मौसम पूर्ण, असं वाटते आत्ता येते का का पाऊस. हो ना ताई, पूर्ण पाण्याचाच मोसम झाला आहे खूपच.
चला ठीक आहे मग, आता आम्ही निघतो, ते वाट बघत असतील.
निघा निघा निघा. कोणता टिफिन गिफिन दिली की नाही? दिली ना ताई, टिफिन वगैरे दिली बनवून, भेंडीची भाजी आणि 6 पोळ्या दिली. पोहोचले का मग फोन करायला?
हो हो, करतो ना फोन.
बाय आजी, मम्मी बाय, मावशी बाय. हा बाय बाय बेटा.
बाय बाय बेटा.